मित्रांनो, जर तुम्ही जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025 साठी अभ्यास करू इच्छिता किंवा त्याची तयारी करू इच्छिता तर तुमचं आपल्या exam yuti चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तुमच्या परीक्षेसाठी उपयुक्त मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा या तीनही विषयांचा सर्व सिलेबस मी या चॅनलच्या माध्यमाने कव्हर करणार आहे. तर परीक्षेच्या जवळपास एक महिना आधी आपण हा सर्व सिलेबस कंप्लीट करून घेऊया. ठीक आहे, तर आजचा हा पहिला व्हिडिओ. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा या तिन्ही विषयांच्या वेगवेगळ्या तीन प्लेलिस्ट मी टाकणार आहे, त्याचे लिंक टाकणार आहे आणि जसे जसे रोज रोज व्हिडिओ येत जातील तर त्या प्लेलिस्टमध्ये ते व्हिडिओ ॲड होत जातील. जो पण नवीन असेल तो तिथून जाऊन ते सर्व व्हिडिओ नंबर बाय नंबर बघून आपला संपूर्ण सिलेबस पूर्ण करू शकतो, संपूर्ण अभ्यासक्रम कंप्लीट करू शकतो. ठीक आहे, तर बघा आजचा आपला मानसिक क्षमता चाचणी या विषयातील वेगळे पद ओळखा याच्यातील भाग पहिला आपण घेणार आहोत. एकूण 60 प्रश्न आहेत पुस्तकात दिलेले, त्यापैकी आपण या व्हिडिओमध्ये 15 प्रश्न कव्हर करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, बघा काय असते या प्रश्नामध्ये, तर एखादी आकृती वेगळी ठरवण्यासाठी पुढीलपैकी कोणती शक्यता तपासून पाहावी. म्हणजे काय असतं बघा मित्रांनो, या प्रश्नामध्ये 4 आकृत्या तुम्हाला दिलेल्या असतात आणि त्या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या या समान, सारख्या आणि काहीतरी संबंधित असतात, समसंबंध असतो त्याच्यामध्ये, आणि एक जी चौथी असते ती त्या तिन्हीपासून वेगळी असते आणि आपल्याला तीच वेगळी आकृती ओळखायची असते. ठीक आहे, मग ती ओळखायची कशी नेमकी, तर त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे पण प्रश्नांचे प्रकार पडू शकतात, जेवढ्या पण टाइप्सच्या आकृत्या येऊ शकतात त्या सर्व आकृत्या आज इथं घेणार आहोत. ठीक आहे, चला आपण प्रश्नाला सुरुवात करूया. व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. बघा मित्रांनो, इथं आपल्याला 4 आकृत्या दिल्या आहेत, ए, बी, सी, डी. काय वाटतं तुम्हाला कोणती आकृती याच्यात वेगळी दिसते, कोणती आकृती वेगळी दिसते? बघा तुम्ही आकृती क्रमांक ए बघा, आकृती क्रमांक ए बघा, इथं काय दिलंय, एक मध्ये अशी रेष आहे, इथं एक गोळा आहे, ठीक आहे, पूर्ण काळा आहे, भरीव गोळा आहे समजा. इथं एक आकृती आहे, तो गोळा भरीव आहे, इथला गोळा रिकामा आहे, खाली आहे म्हणजे इथला पण खाली आहे. ठीक आहे, इथपर्यंत कळालं, इथपर्यंत कळालं मित्रांनो? ठीक आहे.
हा गोळा तुमचा खाली आहे, भरलेला नाहीये. हा, आता बी वाली आकृती बघा. बी वाली आकृतीला जर आपण समजा असं उभं केलं, म्हणजे आता समजा ही आकृती पडलेली आहे, त्याला जर आपण उभं केलं, ठीक आहे, उभं केल्यावर पण कशी आकृती तयार होईल, तर उभं केल्यावर बघा हा जो गोळा आहे, हा जो गोळा आहे, समजा हीच आकृती आपण इथं तयार केली, तर ही रेष जर आपण उभी केली तर हा जो गोळा आहे तो इथं इथं येईल. ठीक आहे, हा जो खाली आहे तो इथं येईल. ठीक आहे ना, हा, आणि हा जो खाली आहे तो इथं येईल आणि हा भरलेला इथं येईल. म्हणजे हे बघा झाले नाही दोन्ही सारख्या. ठीक आहे, म्हणजे ए आणि बी या सारख्या आहे. फक्त असं समजा की ही उभी आहे आणि ही आडवी आहे. हा, आता पुढे बघूया. आता याचा संबंध जर आपण याच्याशी केला, बघा या आकृतीचा संबंध याच्याशी केला तर बघा इथं जसं हा भरीव गोळा या साईडला आहे, राईट साईडला आहे, तर इथं कुठे कोणत्या साईडला आहे, तर इथं लेफ्ट साईडला आहे. म्हणजे ही आकृती आपल्याला वेगळी वाटते ना, तरी आपण डी पण चेक करून बघूया. मग डी आणि बघा डी आणि बी अगदी सारखे आहे, डी आणि बी अगदी सारखे आहे. मग जर आपण बी ला जर उभं केलं तर अशी अशी इमेज तयार होईल ना. मग याला पण जर आपण उभं केलं डी ला तर अशी इमेज तयार होईल ना. हा भरीव गोळा इथं जाईल, हा खाली असलेला गोळा इथं येईल, हा खाली असलेला इथं राहील आणि हा भरीव इथं राहील. म्हणजे कळतंय तुम्हाला की जर ए बी आणि डी या सारख्या आहेत, पण सी ही जी आकृती आहे तर त्याचं जे भरीव गोळा आहे तर हा इकडचा लेफ्ट साईडला आहे आणि इकडचं राईट साईडला आहे. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय येईल, सॉरी आपलं उत्तर काय राहील, तर आपलं उत्तर होईल सी. सी का बरं उत्तर होईल आपलं, कारण सी ही आकृती तिघांपेक्षा वेगळी आहे, त्याच्यामुळे आपलं पर्याय क्रमांक सी हे उत्तर इथं बरोबर असणार आहे. ठीक आहे, अशा प्रश्नांमध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका जी असते तर ती तुम्ही म्हणजे थोडी क्रॉस करून, आडवी करून, उभी करून बघितलं तर तुम्हाला त्याची एक म्हणजे कल्पना येत जाईल. इथं मी कम्प्युटरवर हे प्रश्न सोडवत आहे, त्याच्यामुळे मी त्याला मॅन्युअली तसं करू शकत नाही. ठीक आहे बाळांनो, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 2 बघा. या प्रश्न क्रमांक 2 मध्ये, प्रश्न क्रमांक 2 मध्ये एकच मिनिट, प्रश्न क्रमांक 2 मध्ये तुम्हाला ए बी सी डी चार आकृती दिसत आहेत. या चारही आकृत्या तुम्हाला घड्याळासारखे वाटत असतील. कसे वाटत असतील? घड्याळासारखे वाटत असतील. आता घड्याळामध्ये एक मिनिट काटा असतो, एक तास काटा असतो आणि एक सेकंद काटा असतो. ठीक आहे, आता समजा जर आपण या आकृतीमध्ये बघितलं तर एक मिनिट काटा आणि एक तास काटा असं आपण समजू शकतो. तर बघा इथं समजा याला आपण मिनिट काटा समजलं तर बरोबर या मिनिट काट्याचं टोक या साईडला आहे, म्हणजे जिथं आपले नंबर असतात 1 2 3 4, याचं पण या दिशेला आहे. ठीक आहे, याचं पण बरोबर या दिशेला आहे, याचं खालच्या दिशेला आहे, म्हणजे वर्तुळाची जी कडा आहे त्याच्या दिशेला यांची टोकं आहेत. पण इथं बघा आकृती क्रमांक सी मध्ये बघा हा टोक मध्यभागी आहे. जसं की आकृती डी मध्ये हा टोक या साईडला आहे, हा टोक खालच्या साईडला आहे, पण आकृती सी मध्ये हा टोक तर बरोबर कडेच्या साईडला आहे, पण हा टोक मधल्या साईडला आहे, म्हणजे वर्तुळाच्या मध्यबिंदूकडे. म्हणजे आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक सी असणार, कारण तीनही उरलेल्या आकृतींमध्ये त्या कोनांची, त्या काट्यांचं जे तोंड आहे ते वर्तुळाच्या कडेला आहे, परंतु पर्याय क्रमांक सी मध्ये एक टोक कडेला असून दुसरं टोक हे त्या वर्तुळाच्या मध्यभागाकडे आहे. ठीक आहे बाळांनो, कळालं तुम्हाला? मग काय उत्तर आहे आपलं प्रश्न क्रमांक 2चं? तर प्रश्न क्रमांक 2चं आपलं उत्तर येईल सी. ठीक आहे, ओके. आपला प्रश्न क्रमांक 2 इथं झाला. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 3. बघा प्रश्न क्रमांक 3 मध्ये इथं तुम्हाला त्रिकोण दिलंय, इथं एक चौकोन आहे, इथं एक आयत आहे आणि इथं एक पंचभुजचे कोन आहे. ठीक आहे, 5 बाजू असलेला एक चौकोन आहे. तर बघा मित्रांनो, इथं त्रिकोण आहे आणि त्रिकोण असल्यानंतर त्याच्यानंतर त्रिकोणाला 3 कोन असतात, 3 बाजू असतात, तर 1 2 3 म्हणजे वर्तुळाच्या 3 वर्तुळामध्ये हा त्रिकोण आहे, म्हणजे 3 बाजू आणि त्याच्यानंतर 3 वर्तुळ. ठीक आहे, इथं हा एक चौकोन आहे, चौकोनाच्या किती बाजू असतात तर 4 असतात, परंतु इथं काय किती वर्तुळ आहेत, 1 2 3, मग इथं 4 बाजू आणि 3 वर्तुळ. ठीक आहे, आता पुढचं बघून घेऊ. इथं या आयताला 1 2 3 4 बाजू आहेत, पण इथं किती वर्तुळ आहेत, 1 2 3 4, हा बरोबर 4 वर्तुळांच्या मध्ये आहे, म्हणून इथं काय येईल 4 बाजू आणि किती वर्तुळ, तर 4 वर्तुळ. आता इथं किती बाजू आहेत या आकृतीला, 1 2 3 4 5, आणि वर्तुळ किती आहे, 1 2 3 4 5, 5 बाजू 5 वर्तुळ. मग आपण लिहून घेऊ 5 बाजू 5 वर्तुळ. मग मला सांगा याच्यात जर 3 बाजू 3 वर्तुळ आहे, याच्यात 5 बाजू 5 वर्तुळ आहे, याच्यात 4 बाजू 4 वर्तुळ आहे, मग दुसऱ्या आकृतीमध्ये 4 बाजू असून 3 वर्तुळ काय आहे? इथं पण तर 4 बाजू 4 वर्तुळ असायला पाहिजे होते, म्हणून हा पर्याय आपला तिन्ही बाकीच्या पर्यायांपेक्षा वेगळा आहे, म्हणून आपलं उत्तर इथं पर्याय क्रमांक बी हे राहणार आहे. ठीक आहे बाळांनो, कळतंय? कळत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. बघा मित्रांनो, या आकृती ए मध्ये एक बाजू, दोन बाजू, ही तीन बाजू, चार बाजू, म्हणजे चार रेषा मिळून तयार झाले. कसं? एक, ही दोन, हे तीन, हे चार, चार रेषा आहेत ना. ठीक आहे. या आकृतीमध्ये ही एक रेषा आहे, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी आहे ना. ही एक रेष, ही वरची एक रेष, ही बाजूची एक, म्हणजे चार बाजू मिळून झालेले आहे. या आकृतीमध्ये ही एक रेष, ही दुसरी, ही इकडची तिसरी आणि ही मधली चौथी, म्हणजे इथं पण चार रेषा आहेत, इथं पण चार रेषा मिळून तयार झालेली आकृती आहे, इथं पण चार रेषा बनून तयार झालेली आकृती आहे. पण इथं बघा, एक, ही दोन, ही तीन, ही मधली चार आणि ही पाच, म्हणजे इथे एकूण पाच रेषा मिळून आकृती तयार झाली आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी हे बाकींपेक्षा वेगळं आहे, म्हणून आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक डी इथं असणार आहे. ठीक आहे बाळांनो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. बघा इथं आपल्याला पाचही आकृतीमध्ये त्रिकोण दिले आणि त्या त्रिकोणाच्या एका बाजूस खालच्या बाजूस हे असं भरलेलं आहे. हा, इथं पण भरलेलं आहे, इथं पण भरलेलं आहे, इथं पण भरलेलं आहे. बघा आपण काय करूया, याच्यात जी उभी आकृती आहे बी, सगळ्यांना उभं करून घेऊया, सगळ्यांना आपण उभं करून घेऊया. अशा आकृती असल्या ना की एक उभी आहे, एक आडवी आहे, त्याला सगळ्यांना उभं करून घेऊया. तर बघा आता आपण एला मी इथं उभं करतो, एला मी इथं उभं करतो. मग एला आपण काय करू, पहिले असं बनवून घेऊ. आणि इथं भरलेलं आहे ना, हे भरलेलं आहे. आता बघा एला या साईडला हे रेषा दिलेली आहे, म्हणजे आपली रेषा इथं इथं आहे ना. ठीक आहे. आता बी ला बनवू, बी ही झाली आपली ए. आता बी ला पण आपण तयार करून घेऊया. बी ला पण तयार केलं तर बी जशीच तयार करावं लागेल, जशीच्या तशी तयार करावं लागेल, कारण ती ऑलरेडी उभी आहे. मग तिची रेषा पण इथं आहे. आता आपण सी ला तयार करूया. मग सी म्हणजे कसं, सी म्हणजे या साईडला तोंड करून पडलेली, म्हणजे याला असं या साईडला तोंड करून उभं करावं लागेल. मग सी ला पण आपण उभं करून घेऊ. ठीक आहे. पण सी ला ही जी रेषा आहे, जसं बी ला या साईडला होती तशी सी ला कुठे आहे, या साईडला. मग आपण जर उभं केलं तर ती कोणत्या साईडला येईल, या साईडला येईल. ठीक आहे. आता आपण डी ला पण उभं करून घेऊ. ही झाली सी. आता आपण जर डी ला उभं केलं तर डी ला जर उभं केलं आपण तर बघा, डी ला जर आपण असं उभं केलं तर बघा हे तोंड इकडे ना, मग असं केलं तर इथं येईल आणि असं उभं केल्यावर इथं येईल, म्हणजे या साईडला येईल. मग बघा ए मध्ये या साईडला बनतंय, बी मध्ये या साईडला बनतंय, डी मध्ये या साईडला बनतंय, परंतु सी मध्ये उलट साईडला आहे. म्हणून आपलं पर्याय क्रमांक 3 हे वेगळं आहे आणि आपलं उत्तर पण पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. समजलं, कळलं? ओके. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. बघा बाळांनो, चार आकृत्या दिल्या आहेत तुम्हाला. चार आकृत्यांमध्ये तुम्ही कोणते लेटर्स इंग्रजी अल्फाबेटची जी तुमची ABCD असते त्याच्यामधले कोणते लेटर्स दिले ते बघा. बघा इथं आर आहे का? ओके आहे. इथं आर आहे का? हो आहे. इथं आहे का? नाही, इथं आर नाही. इथं आहे का? आहे. ठीक आहे. इथं यू आहे का? आहे. इथं यू आहे का? आहे. इथं यू आहे का? ठीक आहे, आहे. इथं यू आहे का? आहे. इथं एन आहे का? आहे. इथं एन आहे का? आहे. इथं एन आहे का? आहे. परंतु हा एन आणि हे हा के हा दुसरीकडे कुठंच नाहीये, म्हणून हा पर्याय वेगळा झाला. बघा याच्यात RNU आहे, याच्यात पण RNU आहे, याच्यात पण RU RNU म्हणजे रन. रन हा शब्द आहे ना, रन म्हणजे धावणे किंवा पळणे, ते याच्यात पण आहे, त्याचे लेटर्स याच्यात पण आहे आणि याच्यात पण आहे, परंतु सी मध्ये नाही, पर्याय सी मध्ये नाही, म्हणून आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक सी हे होणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. बघा पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला इथं बैलगाडी दिली आहे, है ना. दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला सायकल दिली आहे, तिसऱ्या चित्रामध्ये जहाज आहे आणि चौथ्या पर्यायामध्ये चित्रामध्ये तुम्हाला एक सायकल रिक्षा म्हणा, ठीक आहे, सायकल रिक्षा त्याला आपण म्हणू शकतो, सायकल रिक्षा दिला आहे. बघा बाळांनो, बैलगाडी ही रोडवर चालते, बरोबर, सायकल ही पण रोडवर चालते, सायकलची रिक्षा पण रोडवर चालते, परंतु जहाज हे रोडवर चालतं का? नाही. तर जहाज हे कुठे चालतं? तर जहाज हे पाण्यावर चालतं. म्हणून आपलं पर्याय क्रमांक सी हे वेगळं उत्तर आहे आणि आपलं उत्तर म्हणून वेगळेपणा आपल्याला शोधायचा आहे. तर तीन जे पर्याय दिले आहेत ते त्या सर्व वाहन रोडवर चालतात आणि हा सी पर्यायामधील वाहन हे आपलं कुठे चालतं? तर हा आपलं वाहन, आपलं जे जहाज आहे ते पाण्यावर चालतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. बघा बाळांनो, पर्याय क्रमांक 1 मध्ये तुम्हाला हा जो चिन्ह दिलाय हा कशाचं माहिती आहे तुम्हाला? आपण जेव्हा त्रिकोण बनवतो, त्रिकोणाचे तीन प्रकार होतात, एक होतो काटकोन, एक होतो लघुकोन आणि एक असतो विशाल कोन. जर 90 अंश असेल तर काटकोन, आणि जर 90 अंशापेक्षा जर लहान असेल तर तो लघुकोन आणि 90 अंशापेक्षा मोठा असेल तर तो काय असतो? विशाल कोन असतो. ठीक आहे. मग याच्यात हा झाला तुमचा 90 अंशाचा काटकोन, हा पण झाला तुमचा 90 अंशाचा काटकोन, हा पण झाला तुमचा 90 अंशाचा काटकोन, परंतु हा तुमचा आहे लघुकोन. हे बघा, हे 90 अंशाचं चिन्ह आहे, इथं हे 90 अंशाचं चिन्ह आहे, फक्त पर्याय क्रमांक बी मध्ये लघुकोन आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर इथं असणार आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. बघा बाळांनो, जसं आपण मागच्या एका प्रश्नामध्ये ज्या आकृत्या होत्या त्या आपण सर्व सारखे करून बघितल्या तेव्हा आपल्याला उत्तर आपलं मिळालं होतं. मग आपण काय करूया, सरळ आकृती म्हणून ए ला समजूया की ए ही सरळ आकृती आहे. मग ए मध्ये काय झालेलं आहे की हे जे दोन चिन्ह आहे, जे दोन रेषा आहे अर्धवर्तुळ जे, त्याच्यावरती तुम्हाला एक काळा एक बिंदू दिलेला दिसतोय. हा, मग आपण बी ला जर आपण उभं केलं, बी ला जर उभं केलं तर बघा याच्यावरती ते तुम्हाला चिन्ह दिसतंय. जर हा आपला सपाट भागावर जर आपण ही आकृती ठेवली अशी समजा बी, तर हा याच्यावरती तुम्हाला हे बिंदू दिसते, म्हणजे ए आणि बी सारखे आहे. आता या आकृतीला सी ला आपण ही साईड जर समजली, ही साईड जर आपण सपाट भागाकडे केली तर बघा याच्यावरती हे तुम्हाला दिसतंय. परंतु डी मध्ये याच्यावरती तुम्हाला हे दिसतंय, परंतु हे कोणत्या साईडला आहे तर इथं तुम्हाला राईट साईडला दिसतंय, राईट साईड पासून दिसतंय, परंतु इकडे सगळं लेफ्ट साईड पासून आहे, इकडे सगळे हे लेफ्ट साईड पासून आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी हे तुमचं इथं उत्तर असणार आहे, कारण हे तीन वेगळे आहे आणि डी ही वेगळी आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, प्रश्न क्रमांक 10 खूप सोपा आहे. ए मध्ये हा वर्तुळ आणि हा वर्तुळ एकमेकांना छेदताय, इथं दिसतंय. बी मध्ये इथं छेदताय, सी मध्ये इथं छेदताय, म्हणजे खालचे दोन वर्तुळ एकमेकांना छेदताय, परंतु डी म्हणजे खालची वर्तुळ पण एकमेकांना छेदताय आणि वरचा त्या दोघांना छेदतोय, म्हणजे तिन्ही वर्तुळ एकमेकांना छेदताय, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर इथे असणार आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, आकृती बी मध्ये या दोन्ही आकृत्या एकमेकांमध्ये या प्रकारे पूर्णतः गेलेल्या आहेत. सी पण पूर्णतः याच्यात गेलेली आहे, डी पण ही याच्यामध्ये पूर्णपर्यंत मध्यभागपर्यंत गेलेली आहे, परंतु ए मध्ये ही जागा सुटलेली आहे, इथं ही जागा सुटलेली, इथं ही जागा सुटलेली, म्हणजे पूर्णतः आकृत्या एकमेकांमध्ये गेलेल्या नाहीत. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर वेगळे आहे आणि हेच आपलं उत्तर इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, हा पण खूप सोपा आहे. बघा इथं चौकोन दिलेले आहे आणि मध्ये पण एक चौकोन आहे. इथं त्रिकोण आहे, मध्ये पण त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, मध्ये पण त्रिकोण आहे, परंतु मात्र इथं वर्तुळ आहे आणि मध्ये त्रिकोण आहे, म्हणून हे वेगळं झालं ना. वरती जी आकृती आहे तीच मध्ये पाहिजे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी हे वेगळं आहे आणि हेच आपलं उत्तर इथं बरोबर आहे. पुढचे प्रश्न, प्रश्न क्रमांक 13 बघा, आपण समजा ए ला जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपण चारही आकृत्यांपैकी एकाला समजायचं की ही बरोबर आहे आणि त्याच प्रकारे दुसऱ्यांना करून बघायचं की त्या आपण तशाच प्रकारच्या आहेत किंवा नाही. बघा याला जर आपण बरोबर समजलं ए ला, बी ला जर आपण फिरवण्याचा प्रयत्न केला, बी ला आपण जर फिरवण्याचा प्रयत्न केला तर बी ची आकृती कशी तयार होईल बघा. बी आकृतीला जर आपण फिरवलं तर पहिले तर हे तुमचं झालं एक आयत, त्याच्यानंतर हे अशा प्रकारे होईल, त्याच्यानंतर एक बी ला फिरवल्यावर हा एक अशा प्रकारे होईल आणि इथं अधिकचं चिन्ह, हे झालं तुमचं बी. ए पण इथं काढून घेऊया. ए जर आपण असं काढलं, ठीक आहे, तर ए तुमचं असं जात आहे, है ना, हे असं येते, ए, ठीक आहे, हे झालं तुमची ए. आता सी ला आपण सरळ करून बघूया. सी ला पण म्हणजे कसं फिरवावं लागेल, सी ला एकदा असं आणि मग एकदा असं, मग सी ला जर असं फिरवलं तर हे तुमचं झालं आयत, ठीक आहे, हे वरतून वरतून जायला असं एक असं आणि हे असं, ठीक आहे, हे म्हणजे सी पण असं तयार होईल. आणि डी ला जर आपण केलं तर डी ला जर आपण केलं तर तेच एक वरती जाईल, अशी रेष ही अशी येईल आणि अशी, म्हणजे ए मध्ये ही रेष वरती चालली, सी मध्ये ही रेष वरती चालली, डी मध्ये पण वरती चालली, परंतु बी मध्ये वरतून खाली येते, बी मधून वरतून खाली येते, म्हणून पर्याय क्रमांक बी हे वेगळे पद आहे. पर्याय क्रमांक बी हे वेगळे पद आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 14 बघा, या आकृतीमध्ये हा त्रिकोण याला छेदतोय, हा त्रिकोण याला छेदतोय, म्हणजे तिन्ही त्रिकोण एकमेकांना छेदताय. या आकृतीमध्ये हा वर्तुळ याला छेदतोय, हा वर्तुळ याला छेदतोय, म्हणजे इथं पण तिन्ही एकमेकांना छेदताय. या आकृतीमध्ये हा याला छेदतोय, हा याला छेदतोय आणि हा, म्हणजे हे पण तिन्ही एकमेकांना छेदताय, परंतु या आकृतीमध्ये फक्त हा आणि हा एकमेकांना छेदताय, बाकी याला कोणीच छेदत नाहीये, म्हणून इथं आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी राहणार आहे. आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. ठीक आहे, या प्रश्नाचा उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या की प्रश्न क्रमांक 15चं उत्तर काय आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
और कुछ पीना चाहिए? कौन सा हो गया? ये तूने चप्पल नहीं लिया ना? फिर तू कहते कहना करूंगी, वो डब्बा नहीं आता क्या रे? खोके में नहीं आता क्या वो? हाँ, वो लेके आते। एक मंगाने का क्या वो? बबली।
नयन.